ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. हाके यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अमरावतीत हाके यांच्या पुतळ्याला चपला मारून आंदोलन केलं. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हे हरामखोर हाकेचा.
अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.
ज्या पद्धतीनं तो आपला धनगर समाजाचा नेता समजतो, आज तुम्ही इथं जर बघितलं तर संपूर्ण धनगर समाजाच्या ओबीसीचे 18 प्रकार जातीचे सर्व समाज बांधव आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज याचा जो निषेध जो आहे तो निषेध जो करतोय तो जाणून बुजून अजितदादांचा करतोय. आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार चाललेलं आहे, 3 पक्षाचं सरकार आहे आणि त्याची जे काही समस्या असेल त्याने संवैधानिक पद्धतीनं त्यांनी मागणी करायला पाहिजे, त्याचा न्याय मिळवून घ्यायला पाहिजे. परंतु ते न करता तो फक्त अजितदादांना टार्गेट करतोय आणि हे चुकीच्या पद्धतीनं होतोय. तो कधी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर बोलत नाही, कधी एकनाथ शिंदे यांच्यावर बोलत नाही, कधी तो बाकीचे जे नेते आहेत इतरही तीनही पक्षातले त्यांच्यावर कधी बोलत नाही, फक्त बोलतो तो अजितदादांवरती बोलतो. परंतु ज्या पद्धतीनं तो त्यांनी ज्या काम सुरू केलेलं आहे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपूर्ण महाराष्ट्रातली ओबीसी ही कदापि खपून घेणार नाही. त्याच्या निषेधार्थ आजचा असलेला आमचा आंदोलन आहे. हे आंदोलन केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आम्ही हा पूर्ण आवाज करू. आता याच्यानंतर त्याला घरात जाऊन ठोकून काढून अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ओबीसीच्या सर्व 18 पगड जातींनी घेतलेला निर्णय आणि त्याबद्दलचं असलेलं आजचं आंदोलन आहे.